तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपण धबधब्याच्या जवळ पोहोचत आहोत. हा छो हे एकदम जंगलाच्या आत आलोय. हे बघा, चारो बाजूला एकदम घनघोर जंगल आहे. तर मित्रांनो, दर्शन झालेले आहेत. थोडं गाव आम्ही फिरतोय आणि डॅमकडे चाललोय आणि पुढे एक धबधबा आहे, पण आता पाऊस नसल्यामुळे पाणी कदाचित त्या धबधब्यात असेल. आणि खूप सुंदर असा हा गाव आहे आणि तिकडे त्या साईडला समर स्वामी समर्थांचं मठ आहे. छोटे छोटे असे मिनी बंगलोज आहेत तिथे आणि खूप सुंदर वातावरण आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा हा दृश्य आहे.
पळसदरी धरण आहे जे आपण पाठी पाहिलं होतं, तर चला धरणात जाऊया.
दोस्तों, मेरे पीछे का व्यू देखिए, खतरनाक व्यू. जय शिवराय मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे satish maharashtra च्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव सतीश. आशा करतो तुम्ही सगळे बरे असाल. मित्रांनो, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ मठ ह्याच्यात आपण भेट दिलेली आहे. स्वामीजींचे दर्शन झालेले आहे, खूप सुंदर दर्शन झाले आहेत, कारण ऑड डेला गेलो, गर्दी नव्हती. आणि आत्ता पुढे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पळसदरीचं गाव. तिथे धरण आहे, सुंदर धरण आहे. त्याच्यानंतर वॉटरफॉल आहे, धबधबा आहे. या सगळ्या गोष्टी पुढे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, काय दृश्य आहे, लाजवाब. हा बघा, हा डॅमचा पाणी आहे, पळसधर इकडे डॅम आहे हा सुंदर. आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर, डोंगराची रांग.
हा घेऊ शक हा उचलू काय?
पारे मासा.
हा नाही. हे बघा क्रॅब.
अडीचशे किती बघून ना.
हे समुद्र नाही आहेत, हे आपले पावसाळी पावसाळी निघतात ना, हे पावसाळी ना, खूप स्वादिष्ट लागतात खायला. तर असा दृश्य आहे. गावी आलो की आपल्याला अशी गुरं बघायला भेटतात आणि निसर्गरम्य वातावरणात आम्ही चालत चालत चाललोय वाट बघत धबधब्याकडे. तो धीरे धीरे अभी वाटरफॉल की तरफ बढ़ रहे हैं हम लोग. पूरा ग्रीनरी है चारों बाजू में. Wow super. तर मित्रांनो धबधब्याकडे चाललोय आणि काय नजारा आहे, वा क्या बात आहे. धबधबा भेटला वाटते. धबधबा कुठे आहे काय आहे माहिती नाही, फक्त तिकडे सांगितलं धबधबा आहे, तर बघूया आता. धबधबा नाही, आपण स्वामी समर्थांचं मठ बघितलं, त्यानंतर पळसदरीचं धरण बघितलंय आणि आता हा बघा आवाज एकदम निर्मळ आवाज येतोय आणि धबधब्याजवळ ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहे आणि हा पाणी आहे. हे बघा आता बघा, तर ह्या धबधब्याचा जो पाणी वाहतोय, हा पाणी वाहता पाणी बघून एक गाणं माझ्या लक्षात आलेलं आहे आणि खूप फेमस असं मराठी गाणं आहे. मराठी गाण्याचं नाव आहे, थोडेसे बोल तुम्हाला मी ऐकवतो. बोल आहेत, प्रेमाचं झुळझुळ पाणी, प्रेमाची मंजूळ गाणी. कट, एवढंच येतं.
तेव्हा
मासे बघा, मासे नुसते आमच्या पायाचे चामडी खातात वाटते. ह्यांना वाटते पेडिक्युअर करतायत, पण ते चामडी खायला आलेत.
पायाला जाम गुदगुल्या होता ते. हे पण हे जातच नाही.
तर मित्रांनो हा धबधब्याचं पाणी आहे आणि आम्हाला हा धबधब्याचं पाणी फॉलो करून त्या धबधब्यापर्यंत पोहोचायचं आहे.
मोठे मोठे इथे जाळं पाहिजे होतं, इथे मासेच पकडले असते.
कदाचित तिथून अर्धा तास बी लागू शकतो, एक तास बी लागू शकतो, दोन तास बी लागू शकतात. तर मित्रांनो ऑलमोस्ट आपण धबधब्याच्या जवळ पोहोचत आहोत. हा छोटासा असा पाटबंधारा आहे, पाणी ओव्हरफ्लो होऊन अशी छोटीशी नदी तयार होते.
तर मित्रांनो, हा ब्लॉग इंटरेस्टिंग होत आहे. आम्ही जंगलाच्या एकदम आतल्या बाजूला आलो आहे. कोण नाही इकडे, फक्त आम्ही तिघेच जण आहोत, एक दोन आणि मी तिसरा. आणि हा धबधब्याचं पाणी इथे येऊन जमा झालेला आहे आणि थोडं ओव्हरफ्लो होतं आहे. खाली एक छोटासा वाल तयार झालेला आहे छोटं. आणि आत्ता आम्हाला आतमध्ये अजून जायचं, तिथून आवाज येत आहेत. असं वाटते लहान मुलांचा आवाज, म्हणजे जे मस्ती करतात ना पाण्यात धबधब्याखाली, असे मुलांचा आवाज येतोय. तर त्या दिशेने आपण जाणार आहोत. मित्रांनो, खूप सुंदर असं लोकेशन आहे बघा. आता वरती जाऊया, त्या दिशेने मुलांचा आवाज येतोय. ओ बापरे, घनघोर झाडी आहे. हम झरने की तरफ बढ़ रहे हैं और ये देखो खतरनाक ऑलमोस्ट एकदम झुडपं आहे झाड, पुऱ्या झुडपांच्या मधून चाललोय. हा बघा, हे एकदम जंगलाच्या आत आलोय. हे बघा, चारो बाजूला एकदम घनघोर जंगल आहे. वरती एकदम डोंगर डोंगराळ भाग आहे. और ये झरने की तरफ पहुंच गए हम लोग. हे देखो मित्रांनो, ऑलमोस्ट फुल जंगलाच्या आत आहे मी. आणि हा जो धबधबा आहे बघा पुढे दिसतोय, छोटा धबधबा आहे. कारण आता कसं आहे माहिती आहे, पाऊस नसल्यामुळे पाऊस अजिबात नाही. पाऊस होता थोड्या दिवसा अगोदर, पण पाऊस कमी झाला. पण जसा जसा पाऊस वाढेल ना तर हा धबधबा खूप मोठा असा धबधबा होणार आहे आणि खूप पाणी असणार आहे इथे बघा. आताच एवढा आहे. तर मित्रांनो, आता खूप प्रयत्नाने ह्या झाडीमधून जंगलामधून आम्ही वॉटरफॉल शोधत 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 अखेर पोचलोय त्या वॉटरफॉलकडे. पण तो वॉटरफॉल नाही, तो आम्हाला धोबीघाट दिसतोय. <laughs> हे बघा, सगळे कपडे धुत आहेत या वॉटरफॉलमध्ये. अस मित्र इथे आहे आणि हे सगळे माणसं कपडे धुत आहेत इथे धबधब्यात. नशीब आम्ही पाणी पिया. किती पाणी असतो इथे?
नाहीये तरी सुद्धा आम्ही तिथे
तर मित्रांनो, वॉटरफॉल जिथे स्टार्ट होतो तो समोरचा पॉइंट आहे तिकडे.
नक्की सांगा.
थोडा आतल्या साईडला दगडी भरपूर आहेत आणि त्या कारणामुळे आतमध्ये जात नाही आहे. आणि हा पाणी फ्लो होऊन सरळ खाली जातो आणि तिथे कपडे धुत आहेत. पण खूप मजा आली. आणि हा झाड बघा, बाप रे बाप, खतरनाक झाड आहे फुल. त्याच्या बेस बघा किती मोठा आहे. आणि खरंच पावसाळ्यात तर इथे तुम्ही उभा बी राहू शकत नाही, एवढा फ्लो असेल पाण्याचा. आणि खूप सुंदर नजारा आहे, असा जंगलाच्या मधोमध आहे हा वॉटरफॉल, फुल नॅचरल
हे अवॉइड करा प्लीज आणि निसर्गाचा खराब करू नका, कारण की एक तुम्ही एन्जॉय करताय
फ्लो इधर आहे.
जेणेकरून सो प्लीज अवॉइड करा.
तर मित्रांनो, मस्त असा व्ह्यू आहे बघा, पुरा table table top green greenery बघा. आणि समोर तिथे हे आहे, अ, मंदिर आहे.